हे बघा स्वीटी बघतीये बघा कशी, आणि चंपा बघा गाडी बघून येते. तेव्हा स्वीटी बघतेय तिला. चंपीला कळलं हा आलो तिथे बघा, ते बघा तिकडे तिकडून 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 येते.
नाम बीम लावला. ए काय काय
हे बघ गोल्डू बघितलं तू? होय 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 होय, मी बघितलं मी बघितलं. ही बसली आहे मॅडम. गोल्डनचं कसं होत आहे? उडी उडी ती ब ती ब चंपी, ती ब चंपी, चंपी खुश झाली आहे. तिकडून काय सामान आहे ना बघा, गोल्डन पळाला पण.
त्यांना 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 चल जा.
सुटी उतरते आहे ना तू. हे बघा चंपी, चंपीला नाम बीम लावले.
चंपीला कोणी नाम बीम लावला,
चंपी हळदी कुंका गेलं काय गो? हळदी कुंका गेला वाटत. गोल्डन पोचला घरात.
काहीतरी केला तिकडे तसं काय
गोल्डू काय
तिकडे बघ.
स्वीटी बघा तिकडे खेळतीये कशी ती. आता हा गेला बघायला तिला. ती घेणार नाही तुला, तू इकडे ये. गोल्डन काय शोधतोय?
डायरेक्ट मोडून देशील कोळी ही भारी सगळ्या.
काठी नको रे, ये इकडे ये, इथे बस, तू काय करू नकोस. बघ आता हा आपण काम करतोय मोठं.
मग तुका काय वाटलं आम्हीच करतोय?
गोल्डनचे नको ती कामं. तुम्ही तिकडे हे करतास ना, तोडतास वगैरे, तो आपण तकडे सोलता.
मग त्याका माहिती आम्ही पण बाबा काम करतोय. आम्ही काय करतो?
तू बस आता तुझ्या जागेवर जा, तुझ्या जागेवर जा, जा तिकडे.
तिकडे बस.
हा तिथे बस.
बरोबर.
आ गोल्डन आमचा हुशार आहे. गोल्डन मला काय टाइमपास करतात, चला पटकन काय तर बनवून माका खाऊन दे. सुटी तुझा काय? सुटी मध्ये माझं काय नाही. ए केवढं सोलतोयस ते? की केळ सोलल्यासारखी सोलतोय. कुठे घेऊन चाललंस ते पान आता? हा बघा याचं मोठं काम चालू आहे. ह्याची पोपटी वेगळी बनती आहे इकडे. गोल्डन काय आहे तुला काय भेटणार नाही खायला मग राहा मग तुला आम्ही काय देणारच नाही. हे बघा याचं लय मोठं काम चालू आहे इकडे. सगळं साफ करून टाकतोय, लाकडं तोडतोय, केळी साफ करता.
कोण आहे रे? चंपी उगते आहे, जा बघ जा तिला. हा हलणार नाही इकडे.
तो तिकडे ह्याच्याकडे लक्ष.
असं काय कार्टून काय आलं गोल्डन कसला बाजारा ते कळत आहे काय.
ती म्हणतो काय चालला.
<laughs> तो दुराला घाबरतो, पाठीच पाठी पाठी. इकडे ये, असा ये, असा ये इकडे. नको तिकडे काय शोधू नको, इथे राहा. पण लाकड त्याला आवाज. तिकडं कुठे चालला जाता? ए <laughs> घाबरून मग तिकडं.
ए,
<laughs> तो आता मस्के लावायला येईल गेला. हा बघा गोल्डन वाट बघतोय चिकन पोपटी कधी भेटणार, कधी भेटणार आम्हाला, कधी एकदा भेटतंय, मी खातोय तवा मरतोय. हा चिकन पोपटी बनण्याच्या आधीच गोल्डन पळवत होता. इकडे होतीये. हा बघा गोल्डन आमचा वाट बघतोय, तिकडे बघ.
ए गोल्डन इकडे बघ.
गोल्डन आमचा वाट बघतोय चिकन पोपटी कधी भेटणार आहे म्हणून.
इकडे चालू आहे ना, शिस्त आहे ना.
आवाज येतोय ना त्याला, त्याला कळत नाही कुठून आवाज येतोय. गोल्डी, ए गोल्डी, गोल्डन गोल्डन गोल्डन. ती बघ स्वीटी येते, स्वीटीला बघतोय.
ए सुटी येते तेव्हा
स्वीटी त्या याच्या खाली आहे.
तिकडे उचल
गोल्डी, गोल्डन, स्वीटी ये, तू ये स्वीटी,
ये.
ए स्वीटू, ह्याला काहीतरी भेटलं तिथे.
पळाली तिकडे.
काय खातोय तिकडे ये, काय तिच्या पाटलं. हा काहीतरी वेगळा शोधत असतो, तिला बघायला गेलाय येडा. त्याच्याला काय उचलू नको.
दगाक बस जा.
ते इकडे ये, इथे बस.
तो शित्ता तो वाट बघता आतमधली.
कधी एकदा खातोय असं झालं त्याचं.
ती बघ, ती चालली आहे बघ अशी.
तू काय खातोय ए गोल्डन?
हे
तो म्हणतो काय कळतच नाही काय नक्की खात.
ती बघ, ती बघ, सुटी आली बघ, चालली ती.
ए तू हे बघा, हे बघा दोघं कशी मम्मी आणि <laughs> कोण गोलू. गोल्डन थांब, मारेल ती. बघा कशी राहिली आहे ती दोघं. अरे अरे असे काय.
थांब रे. 520 होतले. ए गोल्डन.
तो गोल्याला हे करतोय.
हा
गोल्डन मारेल तो, डोकं बाहेर काढतोय तो, लपून राहिलाय. कोण आहे तिकडे? चंपी आहे. तो गोल्याचीच कळ काढायला जाणार हा. मम्मी त्याची मारेल तुला मग.
बोला पाठी बघ. गोल्डनचा वेळ जात नाही ना, म्हणून कळी काढत सगळ्यांची. ए गोलू, मार खाशील गोल्डन हा तू. तो बघ कसा राहिलाय तो. स्वीटी पण असेल कुठेतरी. ए पुढे बघा जरा, तर जाशील निकारे लागतील. गोलू गोलू गोल लपून राहिलाय बघा बघा, खाली लपून राहिलाय गोल्डनला मारण्यासाठी. ही बघा स्वीटी पाठी मागे लपून राहिली. ही बघ कोण आहे इकडे. तू मार खाणार. काय आलं? घाबरतोय बस एका साईडने येतोय. आधी ते कोण नाहीये. गोल्डन कुठे गेला? स्वीटी बसली आहे आपली वाट बघत. स्वीटी आम्हाला सोडून कुठे नाही जात तशी, आमच्या आजूबाजूला असणार फिरत. म्हणा बाबू एक डू खुश झाली आहे ती पण. संध्याकाळी आल्यावरती आधी सगळं पूर्ण फिरली आहे सगळं आजूबाजूचं शेतात पूर्ण. नंतर मग गोलू बरं खेळत होती जरा, उड्या मारत होती तिकडे बाहेर. हे गुडू गुडू, भूक लागली आहे होय? तू काय खाणार आहे त्याच्यातलं? अंडू का अंडू? हा बा आला गुळा.
अंडो.
अरे मारलं बघलं, तो येणारच होता जवळ कार्टून. गोल्डन असं नाही करायचं, बस शांत. हा आता कसा बसलास? खुर्चीच्या खाली बसलाय. गोल्डनला वास आलाय पण काय कळत नाहीये. हा स्वीटी तू बसलाय, राहू दे, नको मारू. काय बघतीये बघ, तो बसलाय काय नाही करत, शांत आहे तो, दमलाय तो. गरम असेल ते लांब राहा बाबा. अरे काय उचलून आणतोयस? हा काय काय सांगायचं याला. गोल्डन आधीच पंक्तीला आपली जागा अडवल्या नाही.
ही बघ.
सुटी पण येते, सुटी ना वास येतोय पण काय कळत नाही अजून. गोल्डन आपला म्हणतो काहीतरी आहे काय.
अरे ते धुवून बिवून नाही ठेवलं ना बघ ना पकडी टाईप.
गोल्डन जिमला जाय, वळवळ पुढे नको, थांब जरा, तुला देऊया आपण, थांब. हो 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 थांब गोल्डन, तर जाशील. गोल्डन
झोपली.
काय मुरट किती गोलो वाकण वाकण बघ, माका कोणतरी बघा म्हण, माझ्याकडे कोण बघतच नाही.
धर.